नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बागलाण तालुक्यातल्या नवे निरपुर तळ्यावस्ती हा रस्ता उद्घाटनाला तब्बल एक वर्ष पूर्ण झालेला, पण दुर्दैवानं हा रस्ता अजूनही केवळ कागदावरच आहे. प्रत्यक्षात रस्त्याची अवस्था इतकी दयनीय आहे की त्या मार्गानं प्रवास करणं म्हणजे अक्षरशः जीव मुठीत धरून करावा लागतो. या तळ्यावस्ती परिसरात पन्नास ते साठ कुटुंब वास्तव्याला आहेत. ते शेती करतात, पण शेतमाल वेळेवर बाजारपेठेत पोचवता येत नाही म्हणून लाखो रुपयाचा तोटा आणि रुग्णांना दवाखान्यात नेण्यासाठी अक्षरशः तारेवरची कसरत हाच त्यांचा दैनंदिन अनुभव आहे. प्रश्न असा आहे की विकास कामांच्या कोट्यवधीच्या वल्गना करणाऱ्यांना ह्या रस्त्यावर एक मुरूमसुद्धा टाकता का आला नाही? उद्घाटनाचा गाजावाजा केला, माईक वाजले, टाळ्या वाजल्या, पण काम मात्र काही झाले नाही. आणि मग पुढे काय, तर गावाचे माजी सरपंच मुन्ना सूर्यवंशी यांनी लोकांच्या यातना पाहून त्यांनी पुढाकार घेतला आणि गावकऱ्यांच्या लोकवर्गणीतून मुरूम टाकून रस्ता तात्पुरता दुरुस्त करून घेतला. लोकशाहीत निवडून आलेल्या प्रतिनिधींनी करायचे कामं गावकऱ्यांनी स्वतःच्या पैशातून करावे लागते, हे किती मोठे दुर्दैवी आहे. आज सवाल फक्त एवढाच आहे, उद्घाटन झालेल्या रस्त्याच्या उद्घाटनानंतरचा प्रवास कधी सुरू होणार की हा रस्ता कायमच केवळ कागदावर राहणार? ह्या रस्त्याचे काम तातडीनं सुरू झाले नाही तर ही उपेक्षा केवळ शेतकऱ्यांचीच नव्हे तर शासनाच्या विश्वासार्हतेची तोंडघशी पडलेली कहाणी ठरेल. प्रखर न्यूजसाठी संपादक शशिकांत बिरारी.